रसिक हो, नमस्कार. आपण बघतो आहोत की थंडीमध्ये जसं माणसाला हुडहुडी भरते तसं निसर्गालाही हिवाळा हा जाणवतो आणि त्याचं एक क्षणभर दिसणारं विलोभनीय दृश्य आपण आपल्या या कवितेमधून आणि निसर्गाच्या अद्भुत विलोभनीय दृश्यांमधून रेखाटलेलं आहे. ऐकूयात Kavita आणि बघूयात निसर्गाचा हिवाळ्यातला नजराणा. वरती करुनी माथा बघता उमललेले दिसते दिवसाचे फूल, निरभ्र आकाशात डुलते हिरव्या रंगाचे कांचन डूल. सरत्या दिसाची तिरपी किरणे उन्हे झाली सौम्य नितळ, सूर्य घेत आहे किरणे लपेटून संध्या रजनीची ओढून हूल, निरभ्र आकाशात डुलते हिरव्या रंगाचे कांचन फूल. पसरत येती काळोख लाटा लहरींच्या संगे झुलत, शांत शीतल क्षितिजाला पडे धुंद निशेची चाहूल, निरभ्र आकाशात डुलते हिरव्या रंगाचे कांचन डूल. वरती करुनी माथा बघता उमललेले दिसते दिवसाचे फूल. मंदिर शिखरांचे दर्शन करता पडे मनास प्रार्थनेची भूल, निरभ्र आकाशात डुलते हिरव्या रंगाचे कांचन डूल. आणि सरते शेवटी दिवस मिटायला लागतो तेव्हा वाटतं, सायन समयी एकवटल्या दिशांच्या पाकळ्या, सायन समयी एकवटल्या दिशांच्या पाकळ्या, मिटाया लागले दिवसाचे फूल, मिटाया लागले दिवसाचे फूल. धन्यवाद.